श्रींच्या पालखी आगमनानिमित्त पोलीस प्रशासन सज्ज, श्रींच्या भक्तांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र शेगाव येथून श्री संत गजानन महाराजांची पायदळ पालखी सोहळा पंढरपूर इथं जात असून सदर पायदळवारी दरवर्षीप्रमाणे पोलीस स्टेशन रिसोड हद्दीत दिनांक 22 जून 2024 रोजी ग्राम किनखेडा येथील श्री सिद्धेश्वर मंदिर इथं सकाळी 8 वाजेपर्यंत आगमन होत असून रिसोड मालेगाव मार्गाने रिसोड शहरात मालेगाव नाका, लोणी फाटा, भाजी मंडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिव्हिल लाईन मार्गे कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड इथं मुक्कामी राहणार असून दिनांक 23 जून रोजी सकाळी 5 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड येथून निजामपूर फाटा मार्गे मार्गस्थ होणार आहे. दरम्यान दिनांक 22 जून रोजीचे रिसोड शहरातील श्री पालखी मिरवणूक दरम्यान तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती दर्शनवारी ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणावर श्रींच्या दर्शन करता गर्दी होत असते. श्रींच्या पालखी सोहळा दरम्यान पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त लावण्यात येणार आहे. श्री पालखी सोहळा दरम्यान आपले मौल्यवान दागिने, वस्तू वापरताना सावधानता बाळगावी व संशयास्पद आढळून आल्यास आपल्या जवळील पोलीस अधिकारी किंवा अंमलदार यांना तात्काळ माहिती द्यावी. याबाबत सर्व भाविक भक्तांना रिसोड पोलीस स्टेशनच्या वतीनं आवाहन करण्यात येते, असे आवाहन रिसोड पोलीस निरीक्षक भूषण गावडे यांनी केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.